Hello friends, good morning, welcome back Marathi Indian Mom Swati. तर फ्रेंड्स, मुलांची रूम आहे, बघू शकता, ही आहे मुलांची रूम आणि मला करायचं आहे या रूमचा मेकओव्हर. तर त्यासाठी सगळ्यात आधी ही भिंत जी प्लेन आहे, तसं तर चारही भिंत प्लेन आहे बिलकुल, बघू शकता तुम्ही, पण मला ही जी समोरची भिंत आहे, मुलं इकडे अभ्यास करतात, तर ही पेंट करायची आहे आणि ठरवलं पेंट करायचं. तर बघू आता कसं करायचं, कारण की काहीही अजून म्हणजे विचार केला नाही की कसं करायची म्हणून. मी 2-3 कलर घेऊन आलेली आहे. तर ही भिंत मला पेंट करायची आहे. तर चला तर, आणि मेकओव्हर पण या रूमचं करायचं आहे, तर हा व्हिडिओ पण शेवटपर्यंत नक्की बघा. पण फ्रेंड्स, मेकओव्हर नंतर करेल, पण सगळ्यात आधी मी ही भिंत पेंट करणार आहे. तर या भिंतीचा पूर्ण व्हिडिओ हा आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. एक ब्रश याला दोन हात मारावे लागतील, तेव्हा कुठे ह्या कलर आतला म्हणजे दिसणार नाही, नाहीतर मग हा खूप पातळ आहे. कलर पेंट करायच्या आधी आहे ना, जोही कलर आधी असला भिंतीला तर तो आधी काढायचा असतो. तर एक तर मग साईन पेपरनी घासून काढावा लागतो, त्याला खूप म्हणजे वेळ लागतो आणि खूप मोठी प्रोसिजर असते. जसं की साईन पेपरनी घासावं लागतं, नंतर मग वॉलपुट्टी पण करावी लागते. तर हा एक खूप सोपा पर्याय आहे. आधी व्हाईट कलर मारायचा आणि त्यावर आपल्याला जीही डिझाईन काढायची असली ती आपण दुसऱ्या कलरने करू शकतो. तर मी दोन हात व्हाईट कलरचे करून घेणार आहे. तर बघा, हा सिंगलचा हात आहे, हा पूर्ण कोरडा झाला. तर मी आता डबल कोट करून घेते. सिंगल आहे ना तो आपण आडवा उभा कसाही मारला तरी चालेल, पण जो डबलचा आहे तो एकच डायरेक्शनमध्ये घ्यायचा आहे, जसं की आडवा किंवा मग उभा. तर मी आता आडवा घेतलेला आहे, तर हा एकच डायरेक्शन ठेवणार आहे.
दोन कोट करून झालेले आहे. मी लावते टेप, कारण की काहीतरी टेक्स्चर बनवायचं आहे. तर सगळ्यात आधी टेप. तर माझ्या डोक्यात जो काही म्हणजे प्लॅन होता ना, मी काय केलं की पेपर टेप उचलला आणि डायरेक्ट चिकटवायलाच बसली. पण जो प्लॅन होता तो फ्लॉप झाला, म्हणजे वेगळाच काहीतरी ते तयार झाली डिझाईन. आणि मला असं काही करायचं नव्हतं, मला वेगळं म्हणजे मी डोक्यात ठरवलं होतं, पण ते न ठरवता म्हणजे ते न होता दुसरीच डिझाईन त्यावर तयार झाली. तर मला सरळ अशा 3 लाईन ओढायच्या होत्या. नंतर मग मेहंदीची जशी आपण डिझाईन काढतो ना, 3 लाईन इकडे, 3 लाईन उभ्या आडव्या उभ्या आडव्या, तर ती डिझाईन करायची होती. पण ते न जमता मला हे वेगळंच काहीतरी झालेलं आहे. आणि मग तोच मला पेंट करावा लागला, कारण की मी टेप चिटकवला होता आणि मुलांना पण खूप आवडलं हे पण. तर हे डोक्यात नव्हतंच माझ्या, मला दुसरंच काही करायचं होतं, पण ते बघा वेगळीच डिझाईन तयार झालेली आहे. तर हा पहिला माझा अनुभव होता. तर बघा, माझ्याकडे 2 कलर होते, एक डार्क पिवळा कलर होता आणि हा लाईट आकाशी कलर होता. तर हे दोन्ही कलरने मी पेंट करून घेतलं. एक बॉक्स आकाशी केला, एक पिवळा केला आणि एक पांढरा ठेवला. असं करून हे तिन्ही बॉक्स मी रंगवले. तर बघा, एक कलर करून झालेला आहे आणि एक एक बॉक्स मी सोडलेला आहे, एक नाही दोन दोन बॉक्स मी सोडलेले आहे, कारण की एक आता पिवळ्या रंगाचा करायचा आहे आणि एक पांढरा त्याच्या शेजारी सोडून द्यायचा आहे. तर असं करून हे 3 रंग होतील इथे, पांढरा, आकाशी आणि पिवळा. तर असे 3 हे कलर झालेले आहेत. तर खूप छान वाटत होतं, दुरूनच खूप छान पण दिसत होतं, बघू शकता. आणि सगळं मी हे रंगवून घेणार आहे आणि नंतर मग मला ज्याही भिंतीवर हे जर आता जमलं ना व्यवस्थित, तर मी समोर कोणत्याही भिंतीवर हे करू शकते ट्राय. तर त्यासाठीच मी हे आता केलेलं आहे आणि मला तर खूप आवडलं आणि मुलांना पण खूप आवडलेलं आहे.
बघा, पूर्ण आता भिंत ही झालेली आहे, तुम्ही दाखवते. वाव. तर आता स्टिकर काढायचे बाकी आहेत. काढतं स्वराज? इकडून इकडून इथून काढ, इथून काढ, इथून.
पलीकडूनच काढतो ना.
वाव. आणि ते हाती जमा कर सगळे स्टिकर. वाव, सगळे जमा कर आता आता हातात. फिनिशिंग मस्त आली बिलकुल. 2 नंबर हात ते काढ.
कापा लागते.
एक मिनटं, नाही तिथं सोडून दे, दुसरी ओढ. तिकून तिकडे, हां तिकून तिकडे काढ.
ओढ ना, ओढ ना, ते ओढ ना, डायरेक्ट ओढ ना, ओढ ओढ ना, डायरेक्ट ओढ.
हां तसंही काढलं तरी चालते. एक पाहिजे कलर सांडेन कोणता. फिनिशिंग मस्त आली आहे ना हर्ष? टेप लावले ना चांगलंच जमते ते. मस्त झालं पण चांगली वाटू राहिली ना?
पडू ना.
हां काढ, काढ ना, काढ ना. अरे तिकडे थोडं लागलं रे, पिवळ्या कलरचं आहे ना.
मी तो पांढरा कलर वापस मारून देईल ना.
काढ खालून, खालून ओढून. हां हां ठीक आहे. हां ओढ.
कोणची हे?
वाव. हां हे, हां जमलं रे आयुष? <laughs> तो तुकडा आहे ना तिथं. किती सुंदर दिसत आहे ही भिंत आणि कलर पण खूप छान, कॉम्बिनेशन छान जमलं. तर मुलांच्या रूममध्ये थोडंसं लाईट कलर किंवा मग छान कलर पाहिजेच. आणि अभ्यासाचा हा टेबल आहे, तर मला हे खूप दिवसापासून ठरवलं होतं करायचं. आणि आता ही भिंत पूर्ण यावर त्यांचे टॉईज किंवा मग सेल्फ लावायचे आहेत. तर हे डेकोरेट नंतर करणार आहे. नंतर म्हणजे हे आज वाढलं की उद्याला करून टाकील. आणि ही रूम पण पुन्हा मेकओव्हर करायची आहे. तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग इथे संपवते. I hope तुम्हाला हा पण छोटासा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू नंतरच्या न्यू ब्लॉगमध्ये. Bye bye.